खऱ्या अर्थानं पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसांच्यामध्ये खूप आनंद आहे, खूप जल्लोष आहे की अनेक दिवसापासून आपण पाहत होतो की पुरंदरच्या विकासाच्या प्रश्नासंदर्भात जे काय त्या ठिकाणी महायुतीनं आणि त्या ठिकाणी लाडके मुख्यमंत्री शिंदेसाहेब, लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि देशाचे त्या ठिकाणी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून लोकांना ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षाच्या मधून त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजना आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी सर्वसामान्य विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील यांच्यासाठी वडीलधाऱ्यांसाठी केलेल्या योजना त्या पूर्ण क्षमतेने पुढे चालाव्यात आणि पुरंदरचे प्रश्न सुटावेत आणि पुरंदरला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळावं म्हणून पुरंदरवासियांनी हवेलीवासियांनी हे मतदान केलेलं आहे. निश्चितपणाने विजय बापू शिवतारे हे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, हे शिक्कामोर्तब त्या ठिकाणी होणार आहे. पुरंदरच्या जनतेमध्ये खूप मोठा जल्लोष आहे. मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणी मंत्रिमंडळ लवकर त्या ठिकाणी स्थापन होऊन भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, रिपाई आणि मित्रपक्ष पुरंदरच्या जनतेला निश्चितपणानं खंबीरपणानं विकासाभिमुख त्या ठिकाणी नेतृत्व विजय बापूंचं त्या ठिकाणी मिळतंय, त्याचा मनस्वी आनंद पुरंदरवासियांना आहे.
धन्यवाद.
यस, धन्यवाद.